हाय गाईस, जसं की तुम्हाला माहिती आहे की मी हम्पीला आलेले आहे आणि आपल्याला पूर्ण हम्पी एक्सप्लोअर करायची आहे. तर आज आपला हम्पीमध्ये पहिला दिवस आहे आणि सकाळचे 9:30 वाजले आहेत. जिथे आम्ही स्टे केला तिथेच आम्हाला त्यांनी ब्रेकफास्ट पण प्रोव्हाइड केला, ब्रेकफास्ट वगैरे केला मस्त. आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघलो आहे, तयारी वगैरे केली आहे मी आणि आता निघली आहे जायला. आपलं फर्स्ट प्लेस जो हम्पीमधला असेल तिथे जाणार आहे. आणि आज आपण पूर्ण दिवस फिरणारच, 6 पर्यंत, 6 वाजेपर्यंत आपण फिरणारच. आणि तेव्हा बघू आपण किती मंदिरं वगैरे फिरतो, काय काय प्लेस बघतो, हे सगळं या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आम्ही तिथून कसं पोहोचणार वगैरे, काय सगळं रूट वगैरे मी तुम्हाला हे थोडक्यामध्ये दाखवेल. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि आपल्या पहिल्या प्लेसवरती पोहोचूया. जसं की तुम्ही बघू शकता माझ्या मागे विरूपाक्ष टेम्पल आहे आणि आपण आता इथे एंट्री करूया. आणि इथे एवढी भारी म्युझिक चालू आहे, खूप भारी म्युझिक चालू आहे आणि त्याच्यामध्ये एवढं भारी इथे वाटतंय ना माहोल. तर चला आपण आता विरूपाक्ष मंदिरमध्ये एंट्री करूया. तर इथे ना पक्षी आहेत बघा, हे पक्षी आहेत ना मंदिराच्या पूर्ण चारी बाजूने ना फेऱ्या मारतात ते बघा. म्हणजे आधी त्यांनी छोट्या छोट्या मारल्यानंतर त्यांच्या फेऱ्या ना वाढत गेल्या मोठ्या मोठ्या. आणि मेन गोष्ट म्हणजे ना इथे ना म्युझिक जी वाजते ना तर एवढी एवढी भारी अशी पॉवरफुल एनर्जी येते या म्युझिकने आणि एवढं भारी वाटते ना, असं पीसफुल वाटते खूप भारी. म्हणजे मी कसं सांगू की मी पहिली बार मी इकडे आले आणि माझ्या डोळ्याला तो विश्वास होत ना की एवढ्या भारी गोष्टी आपल्या इंडियामध्ये आहेत.
आणि ह्या विरूपाक्ष मंदिराबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगते. हे विरूपाक्ष मंदिर आहे ना, तुंगभद्रा जी नदी आहे ना त्याच्या काठी बसलेलं आहे. आणि हे मंदिर म्हणजे शिवाला अर्पित केलेलं आहे. जेव्हा विजयनगर साम्राज्य होतं ना तेव्हाच्या काळापासून हे प्रसिद्ध आहे. आणि इथे असेच ब्लॉगर माझी इच्छा, कारण की एवढी भारी इकडे जे ब्युटी आहे ना ते एक्सप्लोअर करण्यासाठी खूप भारी. आणि मेन गोष्ट म्हणजे इथल्या सरकारने हे मेंटेन ठेवलं आहे. आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये आपले किल्ले काहीच मेंटेन नाही आहेत, काहीच नाही. मेंटेनची गोष्ट सोडा, पूर्ण खराब करून टाकलेले आहेत कपल्स वगैरे हे ते सगळ्या गोष्टीने. आणि इथल्या सरकारने इथे कुठल्याच प्रकारची डेव्हलपमेंट नाही होऊन दिलं आणि टिकून ठेवलंय. तर एवढं भारी वाटतंय ना, तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूच, तुम्हाला पण विश्वास होईल की मी सांगते ते खरं आहे, खूप भारी आहे. चला आपण आता आतमध्ये एंट्री करूया. आता विरूपाक्ष मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे आणि हा बघा आहे विरूपाक्ष मंदिरामधला व्ह्यू. आणि मेन गोष्ट इथे ना पाण्याचे बॉटल वगैरे अलाउड नाही, पाण्याचे बॉटल बाहेरच ठेवायला लागतील. आणि तिथे एक कार्ट आहे, तिथे जाऊन ना आपले शूज चप्पल जे वगैरे असतील ना, पर पर्सन 2 रुपीज आहे, तर ते तिथे जमा करायला लागतील आणि पाण्याचे बॉटल पण तिथे जमा करायला लागतील. तर इथली एक चांगली गोष्ट वाटली की पाय धुवूनच आपल्याला आतमध्ये जायला भेटेल, पाय वगैरे धुवायचे. आणि इथं बिना पायाची चालते, पण ही लादी ना गरम लागतच नाहीये. ते बघा हत्ती. तर इथे ना जो मागे हत्ती आहे ना, तर त्याला आपण खायला किंवा काहीतरी केळं वगैरे किंवा 10 रुपये देतात, त्याच्या आपण सोनमध्ये 10 रुपये दिले तर ते आपल्याला असं ब्लेसिंग देतात हातावर करून. तर ती फिलिंग मी पहिल्यांदा घेतली आणि खरंच खूप भारी होतं. आणि मला असं वाटतं की माझा ब्लॉगिंगचा जरा कॉन्फिडन्स वाढलाय आणि असंच जसं एक्सप्लोअर करेन तसं अजून वाढत जाईल. पण खरंच एवढं भारी आहे ना इथे. मला तो हत्तीचा जो होता ना तो मला खूप आवडला. तुम्ही पण इथे येताना तुम्ही ना सुट्टे पैसे घेऊन या, आणि म्हणजे कॅश घेऊ नये जास्त आणि सुट्टे घेऊ नये, कारण की इथे अशा गोष्टी आहेत ना की ज्या आपल्याला कमीत कमी पैशामध्ये करायला भेटतात आणि खूप खूप भारी वाटतं. तर आता आपण पुढे चाललोय, जसं की तुम्हाला दिसते पुढे आज. आणि इथे माकड आहेत मेन, हे माझा कॅमेरा घेतल्याची भीती आहे मला. तर आता तुम्ही बघितलंच, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. हे जे समोरचं जे दिसतंय ना हे वालं, ह्याची प्रतिमा तिथं आतमध्ये दिसते. आता हे जे तुम्हाला मी दाखवलं ना, तर इथून एक असं होल सारखं आहे, इथे स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओ लावते मी. मी कॅमेऱ्यामध्ये शूट नाही केलं, तिथं केले पण काय माहिती दिसेल का नाही, एडिटिंगच्या टायमिंगला मी तिथं ॲड करेल. तर मी ते त्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला मी. आणि इथं लय माकडं आहेत, मला त्यांची भीती वाटते. तर एक असं हे आहे आणि त्याच्यामधनं ह्याची प्रतिमा आहे ना, आतमध्ये अंधारामध्ये आपल्याला उलटी प्रतिमा दिसते. मी इथे व्हिडिओ लावते, तुम्ही बघा. आणि हे तेव्हाच्या काळामध्ये म्हणजे एक जादूसारखंच वाटतं हे आपण जेव्हा बघतो त्याला तेव्हा. तर आता तुम्हाला माझ्या मागे इथे तलाव दिसत असेल बघा, मंदिराच्या मागेच इथे तलाव आहे. तर चला आपण आता खाली जाऊन बघूया कसं आहे काय आहे ते. विरूपाक्ष मंदिराच्या बाजूलाच हा तलाव आहे बघा. तो जो तलाव मी तुम्हाला दाखवला ना, तर तो ना तुंगभद्रा नदीला अटॅच आहे. आणि जेव्हा तुंगभद्रा नदीमध्ये खूप पाणी पडतं ना, खूप पाऊस पडतो तेव्हा पाणी येतं ना, तेव्हा इथे एक त्याचं हे आहे ठिकाण केलेलं, म्हणजे त्याचं अटॅचमेंट आहे. तर त्या तुंगभद्रा नदीचं पाणी इकडे येतं पूर्ण या तलावामध्ये. तुम्हाला दाखवते.
हा. तर इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे शेप आहेत. इथे खूप साऱ्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत दगडाच्या आणि ह्याच्यावरती ना नागाचे वेगवेगळ्या प्रकारचे शेप आहेत बघा. एका ह्याच्यावरती 3 नाग आहेत, एका ह्याच्यावरती एक आहे, एका ह्याच्यावरती एक आहे आणि त्याला 5 तोंड, वेगवेगळ्या प्रकारचे इथे नागाचे हे ठेवलेले आहेत. हे तुम्हाला माझ्या समोर दिसतंय बघा, तर हे 2 मजल्याची ना बाजारपेठ आहे. इथे आधी बाजार भरायचा आणि ही 2 मजल्याची आहे आणि पूर्ण ना स्टोननी बनवलेली आहे बघा.